आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला वाजत गाजत सोन्याचा मुलामा दिलेला नारळ अर्पण करतात. हा समाज देवावर जास्त विश्वास ठेवतो. हा समाज महाराष्ट्रातील मुंबई कोकण विभागात जास्त प्रमाणामध्ये आढळतो. त्यांची देवी श्री एकविरा देवी येथे दरवर्षी भेट देतात आणि नवस बोलून तो फेडतात. चला तर मग या देवीची महती सांगणारे कोळी बांधवाचे गीत घेऊन येत आहेत इयत्ता पहिलीचे विद्यार्थी, आई तुझं देऊळ.
माझे नाव राजनंदनी राहुल गायके. निसर्गापासून रंग घ्यावे, फुलापासून सुगंधाच्या लाटा, जीवन असो सप्तरंगी, जशी ही कोळ्याची ही छटा. माझे नाव गणेश ज्ञानेश्वर नागझरे. विविध छटा असलेल्या कोळी गीताचा आस्वाद आपल्याला घ्यायचा आहे. स्वागत करीत आहे वर्ग पहिलीचे विद्यार्थी. चला आता मग बघूया गाण्याची बोल ग आई तुझं देऊळ.
गुलाले डोंगरा पालखीला नाचन गुलाल उरवून सैताचे महिन्या. आई तुझं देऊल साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं देऊल साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान.
बेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. बेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पुंजेला. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पुंजेला.
नारळ निघालाय सोन्याचा, मान देवाला दर्याचा. देवा वादळ नको दर्याला, नको उजार पारू घराला, आज पुनवेचे दिसाला.
आज पुनवेचे दिसाला, आज पुनवेचे दिसाला.
मोर छेती निघालाय दमानीला, कोलियो काशीराम नखवा. थोड करलाय धंद्याला, निजाव चल मावऱ्याची रास हानवला.
या गो दांड्यावरना बोलतय नवरा कुणाचा येतो. त्यांच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, त्या नेसल्या गो नेसल्या पैठणी साऱ्या. त्यांचे यजमान गो यजमान चष्मेवाले, त्यांचे भाऊबंद गो भाऊबंद घोरेवाले.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा. वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्यात सदा मंगलम शुभलग्न सावधान.
आंब्याची डंगली हलविली, नवऱ्यानं नवरीला फलविली. आंब्याची डंगली हलविली, नवऱ्यानं नवरीला फलविली. आंब्याची डंगली हलविली, नवऱ्यानं नवरीला फलविली. आंब्याची डंगली हलविली, नवऱ्यानं नवरीला फलविली.